नमस्कार. आज आपण बघणार आहोत उष्माघाताबद्दल. आता तुम्हाला तर माहितीच आहे, गेले 1.5 ते 2 महिने प्रचंड उष्णतेचा त्रास सहन करायला लागतोय. आर्द्रता प्रचंड आहे, घामाच्या धारा वाहत आहेत आणि अशा परिस्थितीत सरकार सुद्धा सांगतंय की तुम्ही काळजी घ्या, उन्हातून फिरू नका, प्रचंड त्रास होतोय सगळ्यांना. तर हा उष्माघाताचा त्रास म्हणजे काय, नेमकं उष्माघात म्हणजे काय? जेव्हा आपण प्रखर उन्हामध्ये फिरतो किंवा एखाद्या उष्णतेच्या ठिकाणी आपण काम करतो खूप वेळ, तेव्हा आपल्या शरीराचं जे टेम्परेचर आहे ते 104, 104 फॅरेनाइट्स पेक्षा प्रचंड वाढतं. 104 फॅरेनाइट्स याच्यापेक्षा जास्त होतं. या कंडिशनमध्ये योग्य उपचार न मिळाल्यास मृत्यू सुद्धा येऊ शकतो. तर इंग्रजीमध्ये याच कंडिशनला सनस्ट्रोक असं म्हणतात. तर हा उष्माघाताचा त्रास कसा होतो? तर आपल्या शरीरामध्ये जी घाम निर्माण करणारी केंद्र आहेत ती बाहेरचं टेम्परेचर कितीही असू दे, आपल्या बॉडीचं टेम्परेचर 37 डिग्री मेंटेन ठेवतात. पण जेव्हा बाहेरचं टेम्परेचर अतिशय तीव्र होतं, अतिशय जास्त होतं, म्हणजेच 45 डिग्री, 47 डिग्री, म्हणजे आपण प्रखर उन्हामध्ये फिरतो किंवा आपण प्रखर गरम ठिकाणी काम करतो, अशा वेळेला बाहेरचं टेम्परेचर जे असतं ते अतिशय जास्त असतं. त्यावेळेला आपल्या शरीरातील हीच यंत्रणा जी आपल्या शरीरामध्ये आपल्या शरीराची उष्णता 37 डिग्री मेंटेन ठेवते, ही यंत्रणा कोलमडून पडते. म्हणजे आपल्या शरीरातील बाहेर टाकणाऱ्या उष्णतेपेक्षा आपल्या शरीरामध्ये शोषून घेतलेली उष्णता ही जास्त असते. त्यावेळी आपली ही जी केंद्र आहेत, आपले बॉडी टेम्परेचर मेंटेन करणारी आपली जी यंत्रणा आहे ती कोलमडून पडते आणि अशा वेळेला उष्माघात होतो. आता हे उष्माघात किंवा सनस्ट्रोक याची कारणं काय आहेत? जर तुम्ही प्रखर उन्हामध्ये बाहेर फिरलात तरी उष्माघाताचा त्रास होऊ शकतो. प्रखर उन्हामध्ये फिरल्याने काय होतं, तुमच्या शरीरातील पाण्याची पातळी कमी होते. त्यानंतर दुसरं कारण म्हणजे तुम्ही जर उपाशी पोटी बाहेर फिरलात तरीही तुम्हाला उष्माघाताचा त्रास होऊ शकतो. जर तुम्ही उपाशी पोटी बाहेर फिरलात तर तुमच्या शरीरातील ग्लुकोजची पातळी कमी होते.
तिसरं म्हणजे तुम्ही जर अतिशय थंड पाणी प्यायलात तर तुमच्या शरीरातल्या तापमानात अचानक बदल होतो आणि त्याच्यामुळे पण तुम्हाला सनस्ट्रोक होऊ शकतो. तर ह्या गोष्टी टाळायच्या आहेत. जी कारणं आहेत त्याच्यावरती उपाय म्हणजे तुम्ही उपाशीपोटी बाहेर फिरायचं नाहीये, प्रखर उन्हामध्ये, दुपारच्या प्रखर उन्हामध्ये बाहेर पडायचं नाहीये. बाहेर जर तुम्हाला पडायचं असेल तर तुम्ही छत्रीचा वापर करा, रुमाल बांधा, अतिशय थंड पाणी पिऊ नका. याने तुमचा सनस्ट्रोक किंवा उष्माघातापासून बचाव होऊ शकतो. तर या उष्माघाताची लक्षणं कोणती कोणती आहेत? तुम्हाला यामध्ये ताप येऊ शकतो, मानसिकदृष्ट्या अस्वस्थ वाटू शकतं, त्यानंतर प्रचंड थकवा येतो, तुम्हाला चक्कर येऊ शकते, प्रचंड डोकेदुखीचा त्रास सुरू होऊ शकतो, त्यानंतर तुम्ही बेशुद्ध सुद्धा पडू शकता. अशी बरीच उष्माघाताची लक्षणं आहेत. आता आपण उष्माघाताला प्रतिबंध करण्यासाठी काय काय उपाय करू शकतो? बाहेर जाताना छत्री, टोपी, सनग्लासेस याचा वापर करायचा आहे. 12 ते 4 ही जी वेळ आहे अतिशय उच्च तापमानाची वेळ आहे, त्यावेळी शक्यतो बाहेर जाणं टाळायचं आहे. सतत पाण्याचं सेवन करत राहायचंय, पाणी सतत प्यायचं आहे जेणेकरून आपल्या शरीरातील पाण्याची पातळी कमी होऊ नये. त्यानंतर आपण अतिशय टाईट कपडे घालायचे नाहीयेत. जे कपडे सुटसुटीत आपल्याला कम्फर्टेबल असतील असे कपडे वापरायचे आहेत. ते कपडे सुद्धा उष्णता जे डार्क कलर आहेत त्या कलरचे कपडे घालायचे नाहीत, जसं की काळे किंवा इतर डार्क कलर आहेत जे वातावरणातील उष्णता शोषून घेतात असे कपडे वापरायचे नाहीत. आपण उन्हामध्ये जर काम करत असू तर थोड्या थोड्या वेळाने सावलीत विश्रांती घ्यायची आहे, जेणेकरून आपल्या शरीराची जी झीज झालेली आहे ती भरून निघेल. थोड्या थोड्या वेळाने सरबत, पाणी याचं सेवन करायचं आहे. आणि तरी सुद्धा आपल्याला उष्माघाताची लक्षणं जर दिसून येत असतील तर मग ताबडतोब डॉक्टरांकडे जाऊन उपचार घ्यायचे आहेत. आता एखाद्याला उष्माघाताचा त्रास होत असल्यास काय काय आपण प्रथमोपचार करू शकतो? तर त्याचं बॉडीचं टेम्परेचर जे आहे ते कमी करण्यासाठी आपण प्रयत्न करायचे आहेत. जसं की त्याला थंड पाण्याने अंघोळ घालू शकता, त्यानंतर त्याच्या डोक्यावरती थंड पाण्याच्या पट्ट्या ठेवून त्याचं शरीराचं टेम्परेचर जे आहे ते कमी आणण्यासाठी प्रयत्न करू शकता. रुग्णाची जी रूम आहे, ज्या रूममध्ये आपण रुग्णाला ठेवणार आहोत ती रूम अतिशय हवेशीर पाहिजे. त्यानंतर तिथे पंखे, कूलर किंवा एसीचा वापर करून त्याचं टेम्परेचर जे आहे ते आपण कमी करू शकतो. त्यानंतर जवळच्या आरोग्य केंद्राशी आपण संपर्क साधून तेथील डॉक्टरांशी सल्लामसलत करून आपण ताबडतोब उष्माघाताशी संबंधित उपचार चालू करायचे आहेत. तर अशा रीतीने आपण हा उष्माघात काय आहे, उष्माघाताची कारणं कोणती कोणती आहेत, उष्माघातावर काय काय उपचार, प्रतिबंधित उपाय आपण करू शकतो हे पाहिलेलं आहे. तर या प्रचंड उन्हामध्ये तुम्ही स्वतःची काळजी घ्या.
जास्त उन्हातून फिरू नका. तर हेच सांगण्यासाठी आजचा व्हिडिओ बनवलेला आहे. धन्यवाद.